तुम्हाला तेच सांगतो कि आता नाटक करायचं नाही पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही सरकारने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही गृहमंत्र्यांनी नाही सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही तुमच्यामुळं तुमचं तर कार्यक्रम होणारच होणार सरकारच्या राज्यातल्या पण तुमच्यामुळं मोदी साहेबांच्या सरकारला सुद्धा बट्टा लागणारे त्यांचा बोट्ट होणार होणारे सगळा कारण हे मराठी आहेत शेवटी तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला पुन्हा डबल त्या भानगडीत पाडणे काठी सुद्धा डावचायचे नाही पोराल काठी सुद्धा जाऊ विचार जो साहेब असल्याला काय किंवा आहे का माहित नाही त्याचा प्रश्न विचारायचं राज्यामध्ये आज सुव्यवस्था आहे गृहमंत्री तेच आहेत त्यांच्याकडे तो अधिकार आहे राज्यात सुव्यवस्था आहे का नाही नाही त्याच्यावरती मी आता आज नाही बोलणार पण आम्हाला मुंबईकडे निघताना एकाही पोराला आडवं पडायचं नाही राज्यातलं पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा मग बाकीच तुम्ही तुमचं बघून घ्या पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी ओवर काढली नाही पाहिजे कुठं पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचं आम्ही शांततेत येतोय आणि आम्ही सिद्ध करून दाखवलंय मुंबईत जाऊन सुद्धा करोड लोक ते गेल शांततेत गेले शांततेत वापस आलेत ही पहिली देशाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर मराठींची जात अशी ती शांततेत जाऊन शांततेत आली आणि मी माझ्या समाजाला आवाहन केलंय फक्त तुम्ही शांत यायचं शांत यायचं आरक्षण देण्याची जबाबदारी आमची आहे तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं काही गरज नाही दगड दगड फेकीत जा पुढीची जेव त्याला धरून पुढील गाडीत फेकून द्यायचं अजिबात नाही पण नाटकं जर केले तर ते सरकारला जळ जाणार आम्ही शांततेत देणार आहेत तुम्ही पुढून नाटक करायचं नाही No, so but